बघूयात बातम्या विस्तारानं. दिल्लीत स्फोट झालेल्या गाडीमध्ये दहशतवादी उमर मोहम्मद नबी असल्याचं त्याच्या डीएनए टेस्टवरून सिद्ध झालं आहे. उमरनं स्वतः सकट ही गाडी स्फोटानं उडवली होती. उमर जाणीवपूर्वक हा दहशतवादी स्फोट घडवून आणू इच्छित होता. गर्दीच्या ठिकाणी स्फोट घडवण्याचा त्याचा इरादा होता, मात्र सुरक्षा यंत्रणांच्या भीतीमुळे त्यानं हा स्फोट लाल किल्ल्याच्या समोर घडवला. याआधी उमरची ओळख पटवण्यासाठी त्याच्या आईचे डीएनए नमुने घेण्यात आले होते. त्याच्याशी उमरचे नमुने जुळल्याचं दिल्ली पोलिसांनी म्हटलं आहे. दिल्ली स्फोटाशी संबंधित आणखी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. कानपूर इथला हृदयरोगतज्ञ डॉक्टर मोहम्मद आरिफ असं त्याचं नाव असून त्याची या प्रकरणी चौकशी सुरू आहे. तो मूळचा जम्मू काश्मीरच्या अनंतनागचा रहिवासी आहे. या कटकारस्थानाचे धागेदोरे शोधताना दिल्लीतल्या हापूड भागात पोलिसांनी जी एस हॉस्पिटलमधून प्रसूतीतज्ञ डॉक्टर फारुख अहमद डारला अटक केली आहे. त्याचीही चौकशी सुरू आहे. स्फोटात वापरलेली I twenty गाडी उमरनं अकरा दिवस आधी खरेदी केली होती. या स्फोटाशी संबंध असल्याचा संशय असणाऱ्या डॉक्टर शाहीनचा भाऊ परवेज अन्सारीला ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या डॉक्टर शाहीन सईदच्या नावावर या ब्रेझा कारची नोंदणी आहे. यापूर्वीही या संपूर्ण कारस्थानाशी संबंधित तीन कार जप्त करण्यात आल्या आहेत. दिल्ली स्फोटानंतर फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठ तपासाच्या केंद्रस्थानी आलं असून आज या विद्यापीठातून आणखी एक कार जप्त करण्यात आली. विद्यापीठ मूल्यांकन आणि अधिस्वीकृती परिषद नॅकनंही या विद्यापीठाला कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे. या विद्यापीठानं खोटं अधिस्वीकृती प्रमाणपत्र आपल्या संकेतस्थळावर लावलं आहे. या विद्यापीठाला नॅक मान्यता नसल्याचं या नोटिशीत म्हटलं आहे. दरम्यान, दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. गुप्तचर विभाग आणि गृह विभागाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.